नमस्कार, आपलं Kokan Garjana news चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, रोहा नगरपालिकेची रणधुमाळी जोरदार चालू आहे, याच्यावर काय सांगाल?
रोह्याच्या नगरपालिकेच्या निवडणूक आता रंग यायला लागलेला आहे आणि जो प्रचार आहे, प्रचार आमचा घराघरापर्यंत चालला आहे.
हं.
प्रचाराला दिलेला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद जर बघितला तर मला तरी असं वाटतंय की रोहा बदललेला दिसला.
हं.
कारण ज्या ज्या आम्ही प्रचार फेरी काढल्या, ज्या ज्या घराघरात गेलो, ज्या ज्या दुकानात गेलो, त्यांनी पहिलं पहिलं वाक्य बोललं, रोहा बदलतोय. याच्यातूनच मला समाधान मिळालं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जो हास्य होता बोलताना की रोहा बदलतोय, याच्यातून रोहेकरांची प्रतिज्ञा काय असेल आणि रोहेकर मतदानाच्या दिवशी काय करणार हे त्यांच्या वाक्यातूनच मला दिसलेलं आहे.
साहेब, अजून एक प्रश्न, तुमच्या पक्षाचा प्रचार घराघरात पोहोचतोय का? तरुण मतदानापर्यंत कोणता संदेश पोहोचवला आहे?
बघा, आमच्या घराघराचा प्रचार तर निश्चित, पक्षाचा प्रचार तर निश्चित घराघरात पोचतोय.
हं.
तरुणांना देखील काहीतरी, आजचे तरुण काय आहे, आजचा तरुण बदल बघतोय.
हं. हं.
आजच्या तरुणांना काहीतरी नवं पाहिजे असेल.
हं.
मी सांगितलं की माझा स्लोगन एवढा लोकांच्या मनात भेदलाय की तो माझा स्लोगन मन करून प्रत्येकाच्या मनात कोरून राहिलाय आणि प्रत्येकाच्या घरी गेल्यानंतर जो बोलतो ना माणूस, रोहा बदलणार, आणि एवढं बदलणार रोहा की रोहाचे तरुण देखील बदलणार.
हां, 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 हं. हं. हं.
आणि या वेळेला रोह्यातील तरुण शिवसेना पक्षाकडे जास्त दिसत आहेत.
हं.
कारण आज जर बघितलं तर रोह्यात तरुणांना काय दिलं हो, रोह्यात तरुणांसाठी काय केलं हो, रोह्यातील तरुणांना काय दिशा दिली, तर याचा मागचा पंचवीस वर्षाचा इतिहास जर बघितला तर इतिहास हा शून्य आहे.
हं. हं.
कारण रोह्याच्या तरुणांना जे पाहिजे होतं ते देऊ शकले नाहीत, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकले नाहीत.
हं.
म्हणून सांगितलं की ज्या वेळेला नगरपालिकेवरती भगवा फडकेल त्यावेळेला इथल्या तरुणांना काय पाहिजे याचं व्हिजन घेऊन आम्ही चाललोय आणि ते व्हिजन निश्चित सत्यात उतरेल.
साहेब, अजून एक प्रश्न आहे, विरोधकांकडून एक आरोप केला जातोय का रोहा बदलतोय असं कुठं दिसत नाहीये, मग तुम्ही अशी काय रोहा शहरासाठी विकासाची गंगा आणली?
आता बघा, मी पहिल्यांदा सांगितलं की रोहा बदलतो असं मी ज्या वेळेला पहिला शहरामध्ये स्टिकर किंवा पोस्टर लावले, त्यानंतर त्यांनी एक त्यांनी एक माझ्या याच्यावरती रोहा बदलतोय तो कसा बदलतोय तर त्यांनी दाखवलं काय की रोह्याचा रोह्याची बिल्डिंग, पहिली बिल्डिंग दाखवली त्यांनी, ज्या बिल्डिंगला अजित पवारांनीच सांगितलं स्वतः की ही बिल्डिंग व्हायला एकोणीस वर्ष लागले. किती वर्ष लागले? एकोणीस वर्ष, म्हणजे असं नाट्यगृह.
ह्याच्यातून रोहा बदलला असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की हॉस्पिटल आणलं गॅलेक्सी. हे अख्ख्या तीस वर्षानंतर हॉस्पिटल आणलंय गॅलेक्सी. तीस वर्षानंतर, काय बोलतोय, तीस वर्षानंतर गॅलेक्सी हॉस्पिटल आणलंय. परंतु मी तुम्हाला सांगतोय, ज्या वेळेला तुम्ही रोहा नगरपालिका माझ्या हातात द्याल तेव्हा रोहा नगरपालिकेच्या मालकीचं हॉस्पिटल असेल आणि त्या हॉस्पिटलमध्ये रोहा नगरपालिकेच्या हद्दीतील लोकांना माफक दरात माफक दरात उपचार केले जातील. अशा प्रकारचा सुसज्ज हॉस्पिटल रोह्यात शिवसेनेची सत्ता आल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. हे झालं हॉस्पिटल बाबत. तिसरं त्यांनी सांगितलं की काय की ते काय बाबा तो गार्डन बनलाय, गार्डन असं काहीतरी त्यांनी सांगितलं की गार्डन आला म्हणून बदलला रोहा. गार्डननी रोहा बदलला नाही तर नदी संवर्धनाच्या नावाखाली नदी संवर्धन न करता नदीत माती टाकून, नदीत भराव करून, नदीचं पात्र अरुंद करून त्यामध्ये ते गार्डन उभारण्याचं काम केलंय. परंतु ते गार्डन सर्वसामान्यांसाठी खुला आहे का? तर नाही. तिथे पैसे मोजावे लागतात, गार्डनसाठी पैसे मोजावे लागतात. परंतु मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला रोहा नगरपालिका माझ्या हातात येईल किंवा शिवसेनेकडे येईल तेव्हा शिवसेना रोहा शहरातील पारंपरिक गार्डन आहेत, रोहा शहरातले जे काही जुने पुराणे गार्डन आहेत ते गार्डन सुशोभित करून चांगल्या तऱ्हेने करून सर्व लोकांसाठी, लहान लहान छोट्या मुलांसाठी खेळण्यांपासून जे पूर्ण एन्जॉय पर्यंत फ्रीमध्ये करून देईल. ही शिवसेनेचा सत्ता आल्यानंतर रोहा कसा बदलणार आहे तुम्हाला दिसलं. हे केवळ एवढ्यातच नाहीये, असंख्य योजना आहेत, असंख्य सेवा आहेत ह्या रोह्यातील जनतेसाठी आम्ही देणार. निधी किती देणार हे आत्ता बोलणार नाहीये, कारण दिवसेंदिवस तुम्ही रोज या माझ्याकडं, रोज तुम्हाला सांगेन रोह्यात काय बदलणार आहे ते. आजच्या पुरतं एवढंच सांगतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.